Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आज हजारो बंजारा बांधवाचा महाएल्गार मोर्चा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. पारंपरिक वेशभूषा, वाजंत्री यांच्या दाखल झालेल्या हजारो बंजारा बांधवांनी दिलेल्या जय सेवालाल या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राज्य शासनाने आरक्षण दिले नाही तर हिवाळी अधिवेशनावर आणि मुंबई येथे विशाल मोर्चा काढू असा इशाराही मान्यवरांनी आपल्या मनोगतात दिला. जोपर्यंत राज्य सरकार हैदराबाद गॅजेटनुसार एस टी अनुसूचित जाती प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही असा एल्गारही या निमित्ताने पुकारण्यात आला. राज्य सरकारकडे बंजारा समाजाची एस टीतून आरक्षण देण्याची आवश्यक ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. बंजारा समाजाला एस टी कॅटेगरीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी डी बी चव्हाण डॉक्टर आहेत ते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या एक महिन्यापासून प्रयत्न चालू आहेत मोर्चाचे. आज यशस्वीपणे हा मोर्चा झालेला आहे. जवळजवळ लाख सव्वा लाख लोक या ठिकाणी आले होते, आलेले आहेत. आता आपल्यासोबत बी डी चव्हाण सर आहेत. सर, काय नेमकी मागणी आहे आणि याची काय तुमची रणनीती आहे?
मूळ मागणी ही आजची नाही. आज आपण बघितलं की प्रचंड मोठा मोर्चा, जवळपास दीड दोन लाखापेक्षाही जास्त मोर्चा हा होता आणि ही मागणी आजपासून नाही, हे केंद्र सरकारला आम्ही जवळपास एक शंभर वर्षापासून ही मागणी आहे. आम्ही इंग्रजाच्या काळामध्ये आम्ही सगळ्यात श्रीमंत असलेला समाज, इंग्रजांनी आमच्यावर अन्याय केला, अत्याचार केला, आम्हाला जंगलामध्ये पळून जावं लागलं, वाडी तांड्यावर आम्ही राहू शकलो नाही, गावात राहू शकलो नाही. त्या इंग्रजांनी जेवढा अन्याय केला, मागच्या ऐंशी वर्षामध्ये जे काही सरकार आलंय त्याने सुद्धा आमच्यावर अन्याय केला. इंग्रजांनी आमच्या कपाळावर जे काही शिक्का मारलं होतं त्यावर लिहिलं होतं ही क्रिमिनल ट्राईब्स आहे, ही गुन्हेगारी जमात आहे. जी जमात गुन्हेगारी आहे, जी जमात आहे क्रिमिनल ट्राईब, आम्हाला जर ट्राईब तुम्ही तेव्हा संबोधत होते, गुन्हेगार समजत समजत होते, त्यामुळे आता आम्ही मूळ आदिवासी आहोत. केंद्र सरकारने सीपी अँड बेरार आणि हैदराबाद निजामशहामध्ये जे काही आपलं सरकार होतं मराठवाड्याचं, त्यावेळेस आपल्याला दहा वर्ष इतका केंद्राचा निधी या एस टी प्रवर्गाच्या माध्यमातून आम्हाला भेटलंय. आमचं म्हणणं असं आहे, जर आम्ही साठ वर्षापूर्वी जर एस टी प्रवर्गाचे पैसे घेत होतो, मग आम्ही आदिवासी आज का नाही? आमचं नाव जेवढे काही आयोग आपण नेमलेले आहेत, रोहिणी आयोग असेल, मंडल आयोग असेल, बाबासाहेबांची घटना असेल, बाबासाहेबांच्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे, तेव्हा हा जो मराठवाडा आहे हा निजामामध्ये होतं. बाबासाहेबांनी घटना जेव्हा दाखल केली तेव्हा आपण मुक्त झालो नव्हतो, पण जेव्हा आपण प्रांत भाषानुसार मुक्त झालो, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये जे समाज गेले ते सगळे आदिवासी झाले, एस टी प्रवर्गामध्ये गेले आणि आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने तसंच तडपट ठेवलं. आम्ही मागणी केली, वसंतराव नाईकांनी दोन वेळ केंद्र सरकारकडे मागणी केली, तेराची टोपी टोपली दाखवली, रामरावजी बापू महाराजांनी मागणी केली, काहीच कोणाचं वाली नाही. शेवटी या समाजाला पोट भरण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी हातामध्ये कोयता घ्यावा लागला. आज आपण तांड्यामध्ये जर गेले, आज आपण तांड्यामध्ये जर गेले, जवळपास नव्याण्णव टक्के तांडे ओस पडलेले आहेत. तांड्यामध्ये एकही माणूस आपल्याला दिसणार नाही. एखादा म्हातारा असेल किंवा बुजुर्ग माणूस असेल ज्याला चालता येत नाही. हे हाल ज्याने ज्याने आमचे केले, आम्हाला फक्त एक आशा आता शेवटची आहे. मराठा बांधवाला जे आपण आरक्षण दिले गॅजेटनुसार, गॅजेटमध्ये बंजारा समाज वेगवेगळ्या नावानं आहे, सुगाळी आहे, लंबाडा आहे, लंबाडी आहे, सिंगवाडा आहे, नायक आहे, नायकडा आहे. पण महाराष्ट्र हैदराबाद सरकारने दोन हजार दोन मध्ये असा कायदा आणला की हा हे काही जे काही नावं आहेत हे सगळे बंजारा आहेत, म्हणून बंजारा प्रमाणपत्र दोन हजार दोन मध्ये हैदराबाद स्टेटनं दिलेलं आहे. म्हणून आमचे जरी नाव वेगळे गॅजेटमध्ये असतील, हे सर्व बंजारा आहेत, हे प्रूफ आपल्याकडे आहे. रोहिणी आयोग असेल, बाबासाहेबांची घटना पस्तीस नंबरवर असेल किंवा संपूर्ण देशामधला, आज मला सांगा जवळपास साठ आमदार दुसऱ्या समाजाचे जे आम्हाला पाठिंबा देतात, मराठा समाजाने आता पाठिंबा दिले, ओबीसी समाजाने पाठिंबा दिले, आमच्या दलित बांधवांनी आम्हाला पाठिंबा दिले, सात सात खासदारांनी आम्हाला पाठिंबा दिले. मला आशा आणि खात्री आहे केंद्र सरकारकडून आम्ही आशा करतोय, ज्यांनी ज्यांनी आमच्यावर अन्याय केलं ते तरी या ठिकाणी आता नाही. तुमचं विद्वानाचं सरकार आहे, तुम्ही बुद्धिवान स्वतःला समजता, आमचं दुःख समजणारं सरकार जर खऱ्या अर्थानं असाल तर म्हणजे <clears throat> तर या तांड्याच्या गरीब समाजाला जे तुम्ही हातामध्ये ऊस कापण्यासाठी कोयता दिलाय, तो कोयता जोपर्यंत त्याच्या हातातून खाली पडणार नाही तोपर्यंत आरक्षणाचा मुद्दा कोयता घेऊन रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तरी आम्ही उतरणार. आमच्यापैकी कितीला गोळा मारायचा, कितीला बंदुका टाकायचा, काय टाकायचं मला माहित नाही. देवेंद्र फडणवीस साहेब आणि पंतप्रधान साहेब नांदेडमध्ये नोव्हेंबरमध्ये येणार आहेत. पाच लाख इतका बंजारा समाज निवेदन देण्यासाठी इथे येणार आहे. निवेदनावर सही नाही, निवेदन देण्यासाठी ट्रक भरून निवेदन असेल आणि पाच लाख लोक त्याच्या पाठीमागे रॅली येईल आणि तो निवेदन देऊ. तरी ऐकलं नाही तर महाराष्ट्राचं नागपूर येथे अधिवेशन आहे, त्या अधिवेशनावर आम्ही एक करोड इतका बंजारा समाज आम्ही नेणार आहोत. त्याही नंतर आमचं जर मागणी मान्य केली नाही, आम्हाला केराची टोपली जर सरकारने दाखवली, महाराष्ट्राचं नाही संपूर्ण देशातला बंजारा समाज, कर्नाटक, आंध्र, एमपी, युपी, बिहार एवढंच नाही, जगातलं जेवढा समाज आहे जगातलं ते किमान दहा करोड इतका समाज आम्ही मुंबईच्या आझाद मैदानावर मुंबईला जाम करू, सळो की पळो करू. सरकारला जर वेळ आली, जर सरकारने आमच्याशी बेईमानी केली तर सरकारच्या विरोधात सुद्धा जाण्याची भावना या समाजाने ठरवली आहे. आता काही आंदोलन थांबणार नाही. हा मोर्चा झाला म्हणून संपला नाही. आम्ही काही आता झोपणार नाही. आमची झोप केव्हा होईल? जेव्हा आरक्षण आमच्या हातात येईल. आमच्या समाजामध्ये आम्ही खेराळीचा खुटा म्हणतो. जे खेराळीचा खुटा म्हणजे लाकूड राहते, त्या खेराळीचं झाड असतो आणि त्या खुट्याला आम्ही त्या ठिकाणी त्याला बारीक करतो आणि त्याला खाली जमिनीला ठोकतो. किती माजूर बैल असला तर त्या खेराळीच्या खुटाला उपटत नाही. तसं खेराळीचा खुटा या आरक्षणाच्या माध्यमातून, या महा एल्गार मोर्चाच्या माध्यमातून खेराळीचा खुट्टा ठोकलाय. आता हा खुटा आम्ही ठोकलं, उपटू आम्हीच कधी? जेव्हा आम्हाला एस टीचं आरक्षण भेटेल. आता आपण ऐकलेलं आहे.
पूर्ण बंजारा समाजाचा आतापर्यंतचा इतिहास सांगितला आणि आरक्षणाची काय गरज आहे हे सुद्धा आता आपल्याला सांगितलेलं आहे. मराठा आरक्षण जसं मराठ्यांना हैदराबाद गॅजेटनुसार जसं आरक्षण मिळालं तसंच आरक्षण आम्हाला सुद्धा मिळावं आणि आजपर्यंत यांच्या मागण्या अमान्य करत आल्या, परंतु आता मराठा समाजाला जे काही आरक्षण देण्यात आलं, कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देण्यात आले, त्याच्यामुळे यांची आशा पल्लवी झालेली आहे आणि ते आता आपलं आरक्षण मागण्यात मागणी करत आहेत. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हसाठी. जय भीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.